नमस्कार, मी अमृता आकाश. गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. गुरुकिल्ली यशाची मध्ये आज आपण विवाह, संतती आणि संपत्ती याविषयी अधिक माहिती घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत ज्योतिष आणि वास्तुशास्त्रतज्ञ श्री वासुदेव सत्रे सर. सर, कार्यक्रमात आपलं स्वागत करते.
नमस्कार.
विषयाला आपण सुरुवात करणार आहोत, त्या अगोदर आपण सरांची थोडक्यात ओळख करून घेऊयात. श्री वासुदेव सत्रे यांनी वयाच्या 16व्या वर्षी आळंदी इथे श्री वेदमूर्ती अभयशास्त्री पाठक यांच्या गुरुकुलात यजुर्वेद आणि वास्तुशास्त्र अभ्यासाला सुरुवात केली. तसंच बालपणापासून त्यांना आजोबा आणि वडिलांचं वेळोवेळी ज्योतिष विद्येचं मार्गदर्शन देखील लाभलंय. वयाच्या 21व्या वर्षी वडिलांकडून ज्योतिषी आणि श्री वेदमूर्ती पाठक गुरुजींकडून यजुर्वेद आणि वास्तुशास्त्राचं त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. गेल्या 12 ते 15 वर्षांपासून पुण्यात ज्योतिष आणि वास्तुशास्त्राचं यथायोग्य आणि प्रामाणिक अविरतपणे मार्गदर्शनाचं कार्य देखील ते करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्योतिष, वास्तुशास्त्र आणि वेद या क्षेत्रात वासुदेव सत्रे यांची ही 10वी पिढी आहे. गेल्या 15 वर्षांपासून भारतात आणि भारताबाहेर देखील अनेक देशांमध्ये ज्योतिष मार्गदर्शनाचं त्यांचं हे कार्य अविरतपणे सुरू आहे. खरं तर आजचा विषय विवाह, संतती आणि संपत्ती आहे.
संपत्ती,
अनेक प्रश्न या विषयासंदर्भात आहेत. खरंच विवाह जुळवताना गुणमिलन पाहिलं जातं, त्याचबरोबर मग स्वभाव आला, संपत्ती आली, विवाहानंतर संतती कधी होणार आहे, त्यांचं नेमकं संपूर्ण आयुष्य कसं असणार आहे, असे अनेक प्रश्न असतात.
बरोबर.
मात्र तरी देखील गुणमिलन होऊनही अडचणी ह्या येतातच आणि मग धाव घेतली जाते ती अर्थातच तुमच्यासारख्या ज्योतिष तज्ज्ञांकडे. तर यापासूनच सुरुवात करूया, काय सांगाल?
गुणमिलन आहे त्यावरच नुसतं विश्वास ठेवायला नको. मी आधी पण अनेक वाहिन्यांवर अनेक कार्यक्रमांमधून सांगत आलो आहे की पत्रिकेमध्ये दोघांचीही पत्रिका जुळते का, जुळत नसेल तर त्यामध्ये काही दोष आहेत तर ती पत्रिका दोषमुक्त करून घेता येईल का, त्यासाठी काही उपाय आहेत का, ते उपाय करून आपण ती पत्रिका दोषमुक्त करून ते लग्न जुळवू शकतो. किंवा एक 5% चान्सेस असे असतात की त्यात आम्ही स्पष्टपणे सांगतो की नको, ही पत्रिका जुळत नाही, फक्त गुणांवर अवलंबून राहायला नको. जसं मागे मी बोललेलो की कुठलीही पत्रिका जुळत असताना त्यामध्ये दोघांचीही बौद्धिक, मानसिक, शारीरिक, शैक्षणिक, वैचारिक ह्या तिन्ही चारी पातळ्या ज्या आहेत ह्या तपासून घ्यायच्या पत्रिका बघत असताना. आणि पत्रिका बघत असताना नुसतीच दोघांची जन्मपत्रिका बघायला नको, तर भावचलित पत्रिका पण किती जुळते दोघांची ती बघावी आणि त्यानुसार आपण त्यांना लग्नासाठी होकार किंवा नकार देतो. अनेक लग्नांमध्ये अगदी 8-10 गुण जुळून म्हणजे जुळतायत तरीही मी त्यांना हो म्हटलंय आणि त्यांनी लग्न केलंय आणि त्यांना आता मुलं झालीत आणि आपल्या विषयाप्रमाणे संपत्ती सुद्धा मिळाली.
अगदीच. त्यामुळे लग्न करण्यापूर्वीच खरं तर गुणमिलनासोबतही इतर अनेक गोष्टी असतात. मात्र विवाह झाला, त्यांची पत्रिका जमते, अशा सगळ्या गोष्टी, अगदी होकार आपल्याला आला, लग्न झालं आणि त्यानंतर कित्येक वर्ष गेल्यावर कळतं की यांना संतती होत नाहीये. मेडिकली देखील तपासलं जातं, मात्र तरी देखील काही अडचण असते आणि मग ज्योतिषांकडे धाव घेतली जाते. तर खरंच हे लग्ना अगोदर आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासानुसार समजू शकतं का की संतती होण्यात काही त्रास आहे?
बघा, गुणमिलन आणि पत्रिका जी बघतो आपण दोघांची, त्यात हा सुद्धा विषय आहे की दोघांची शारीरिक पातळी जी आहे ती मॅच होते आहे की नाही. तर त्यावेळेसच संततीचं सुद्धा बघितलं जातं. आणि दुसरं हे की पत्रिकेमध्ये जर का काही पितृदोष असतील, जसं की आपण म्हणतो आपल्या कुटुंबामध्ये कोणाचा अपमृत्यू झाला आहे किंवा आपलं नसलेलं धन आपल्या घरात आलेलं आहे किंवा कोणी दत्तक आलेलं आहे आणि त्यासोबत ती संपत्ती आपल्या घरात आलेली आहे, तर याने सुद्धा दोष निर्माण होतात. तर अनेकदा काय होतं, पत्रिका जुळते, मीच सांगितलंय कोणाला तरी की हा तुम्हा दोघांची पत्रिका जुळते आणि गुणमिलन पण जुळतंय आणि दोघांची जी आत्ता बोललो त्याप्रमाणे लग्नपत्रिकाही जुळते, भावचलित पण जुळतंय, पण संतती होत नाही.
हम्म.
मग तेव्हा ते म्हणतील की तुम्हीच आम्हाला सांगितलं आणि पत्रिका हे होत नाही. पण अशा वेळेस पत्रिकेमध्ये आहे ना दोघांच्याही म्हणतोय मी, कोणाच्या तरी एकाच्या पत्रिकेत स्त्री दोष किंवा पितृदोष असे दोष असतात किंवा स्त्री श्रापित असा तो शापित अशी ती पत्रिका असते.
हम्म. हम्म.
तर अशा वेळेस मग आपण ते उपाय करून ती पत्रिका दोघांची दोषमुक्त करून आपण संततीसाठी जे आहेत येणाऱ्या अडथळे आहेत ते दूर करू शकतो. संततीसाठीच नाही तर दोघांची आर्थिक परिस्थिती आहे, आरोग्य आहे किंवा वैचारिक पातळी आहे ती मॅच होत नाहीये, तर आपण असे उपाय करून ते सुद्धा दोष दूर करून दोघांची पत्रिका दोषमुक्त करून दोघांच्या संसारामध्ये आवश्यक आणि हवं असलेलं नेमकं सुख जे आहे ते आपण मिळवू शकतो. यात मी काय सांगेन की आपण शब्द काय वापरतो, आकांक्षा.
हम्म.
आकांक्षा वापरत नाही, आपण शब्द वापरतो महत्वाकांक्षा, म्हणजे महत्वाच्या असलेल्या आकांक्षा.
हम्म.
तर आपल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने दोन्ही पती पत्नी आणि होऊ घातलेले पती पत्नी आणि जे होणार आहेत ते पती पत्नी आणि सगळे मुलं मुली यांना माझा हा एकच एक सल्ला आहे की माणसाने आकांक्षी असायला नको, महत्वाकांक्षी राहा.
हम्म.
महत्वाच्या काय आकांक्षा आहे, लग्न करताना त्या मुलीने सुद्धा मुलामध्ये महत्वाच्या आकांक्षा काय आहेत ते बघायचं आणि मुलाने सुद्धा मुलीमध्ये महत्वाच्या आकांक्षा काय आहेत ते बघायचं. नुसतं आकांक्षा बघितल्या तर आकांक्षाला लिमिट नाही.
अगदीच. खरं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून अतिशय महत्वाची अशी माहिती तुम्ही देतातच आहे आणि आपला विषय असा आहे की पहिला फोन देखील आपल्याला आलेला आहे. मंजिरी यांनी पुण्याहून आपल्याला फोन केलाय. मंजिरी, आपला प्रश्न विचारा.
हॅलो सर, नमस्कार. मी मंजिरी बोलते आहे पुण्यावरनं.
नमस्कार.
मला माझ्या बहिणीबद्दल विचारायचं आहे. तिची जन्मतारीख आहे 14/7/92.
जन्मतारीख सांगा त्यांची. हा, जन्मवेळ,
वेळ रात्री 1:30 आहे. ठिकाण पुणे.
जन्म ठिकाण पुणे. काय विचारायचं होतं बाई?
तिची विवाहाचे योग केव्हा येते?
लग्नाचे योग.
हां, आणि करिअरबद्दल काय करावं पुढे?
बर बरं बरं बरं. साधारणतः डिसेंबर 2021 पर्यंत हिचे विवाहाचे योग आहेत. आणि याआधी सुद्धा एखादा विवाह जो आहे, एखादं लग्न गेल्या वर्षी सुद्धा म्हणजे जुळता जुळता किंवा जुळून तुटलेलं असावं. तर पत्रिका मंगळाची आहे, त्यामुळे मी सांगेल की मंगळ दोष शांती करून घ्यावी आणि डोळे तपासून घ्यावे. बाकी नक्कीच डिसेंबर पर्यंत मंजिरी जे आहेत त्यांच्या बहिणीचं जे आहे विवाहाचे योग आहेत आणि नक्की कळवा विवाह जुळला की. काय होतं की असं आपण सांगितलेलं जे आहे ते सत्यात उतरलं आणि त्याचा जर का परत अभिप्राय म्हणून फोन आला की अजून आम्हाला असं मुठभर मांस अंगावर जास्त चढल्यासारखं होतं. <laughs>
अगदीच. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्राविषयी तुम्ही मार्गदर्शन करतातच आहे आणि कित्येक लोकांच्या मनात जे प्रश्न आहेत तुमच्याकडे आल्यानंतर जे उपाय दिले जातात किंवा मार्गदर्शन केलं जातं त्यानंतर त्यांचं आयुष्य सुकर झालंच आहे. त्यामुळे जे प्रेक्षक आता कार्यक्रम पाहतात आहे त्यांना मी सांगू इच्छिते, स्क्रीनवर सरांचे नंबर देखील आहे. तुमच्या मनात कोणताही प्रश्न असेल तर नक्कीच तुम्ही सरांचं मार्गदर्शन मिळवू शकतात. सर, आजचा जो आपला विषय आहे विवाह, संतती आणि संपत्ती. अनेक वेळेला आपण पाहतो की विवाह झालेला आहे आणि संपत्ती देखील विवाहापूर्वी दोघांकडे असते किंवा एक जणही संपत्तीच्या दृष्टीने परिपूर्ण असतो, मात्र काही वर्ष गेल्यानंतर एक उतरती कळा लागते आणि कुठेतरी संपत्ती कमी होते किंवा मग अडचण येते दोघांमध्ये.
परिपूर्ण असतो.
तर मग अशा अडचणी विवाहानंतर होतात, याला कुठेतरी विवाह किंवा पत्रिका काही दोष कारणीभूत असतात का?
अशा ह्याच्यात आणि नेमकं अशा ह्याच्यात त्या मुलीवर दोष ठेवला जातो की ही पांढऱ्या पायाची वगैरे निघाली असे नाही नाही ते हे.
अगदी अगदी अगदी.
तर काय असतं की आपण म्हणतो की ती मुलगी माझ्या आयुष्यात आली म्हणून माझं भरभराट झाली किंवा ती मुलगी माझ्या आयुष्यात आली म्हणून मी राजाचा रंक झालो. पण असं काही नसतं. तुमच्या सुद्धा वैयक्तिक पत्रिकेमध्ये जर का असे अपघाताचे योग असतील, मानसिक अपघाताचे, तर नक्कीच ते तुम्हाला आज नाही उद्या अनुभवायचं आहे. तोपर्यंत योग आहे तुमच्या पत्रिकेमध्ये. आज 2021, 2026, 27 पर्यंत तुमच्या ह्याच्यात आर्थिक सुबत्तता आहे, बौद्धिक सुबत्तता आहे, मानसिकता चांगली आहे. पण कदाचित असं असेल की 2027 नंतर काही ग्रहयोग बदलत आहेत आणि त्यावेळेस तुमची मानसिक सुबत्तता जी आहे ती कमी होते. आर्थिक राहते पण मानसिक सुबत्तता कमी होते. तुमच्याकडे अमाप पैसा असून सुद्धा तुम्ही डिप्रेशनमध्ये जाल. असे जे योग येत असतात. त्यामुळे उगीच कुठल्याही मुलीला म्हणजे उगीच तो ब्लेम करून म्हणजे स्त्री जातीवर हा मानसिक अन्याय नको, तर त्या वैयक्तिक मुलाच्या सुद्धा पत्रिकेत असतं. हा, दुसरं हे पण आहे की त्या मुलीच्याही पत्रिकेत हा योग असू शकतो, तर तो बघून तो कसा टाळता येईल त्यासाठी तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला घ्यावा. कारण काय असतं, लग्नानंतर त्वयार्धम मयार्धम, एक भाकरी आहे अर्धी तू आणि अर्धी मी खाईल, असा त्यामागचा अर्थ आहे. तर पत्रिकेमध्ये जर का तुमच्या पत्रिकेत आधी काय दोष आहे, अचानक तुम्ही कमवू शकलात पण अचानक अशी कशी काय राग झाली आर्थिक बाबतीत, तर ते तुमच्याही पत्रिकेतनं बघून घ्यावं. तुमच्या पत्रिकेत जर का नाही डिटेक्ट झालं तर मग तेव्हा आम्ही सांगतो, लगेच म्हणतो की तुमच्या पत्नीची पत्रिका बघायची आवश्यकता नाही, आधी तुमची दाखवा, आणि गरज असेल तर मग म्हणतो की पत्नीची पत्रिका दाखवा. तर त्यांच्या पत्रिकेतनं डिटेक्ट झाला दोष तर ती पत्रिका दोषमुक्त करून घ्यावी. आणि जर का नाही दिसत आहे काहीच, म्हणजे लग्नपत्रिका बघतोय, भावचरित बघतोय, दशा बघतोय, अंतर्दशा बघतोय, नवमांश पत्रिका बघतोय, पण काहीच त्यातनं डिटेक्ट होत नाही, तर मग अशा वेळेस पत्नीची पत्रिका बघून दोषमुक्त करायची. उगीचच ब्लेम गेम खेळण्यात अर्थ नाही.
अगदीच. त्यामुळे अशा कोणत्या अडचणी येत असतील तर एकाला दोष न देता खरं तर ज्योतिष तज्ञांचं मार्गदर्शन घेतल्यानंतर ती अडचण नक्कीच आपल्याला समजून घेता येऊ शकते.
नक्कीच.
आपल्या कार्यक्रमात आणखीन एक फोन आलेला आहे. संजय यांनी आपल्याला कोल्हापूरहून फोन केलाय. संजय, आपला प्रश्न विचारा.
हां, thank you madam. हां, नमस्कार संत्रे गुरुजी.
नमस्कार.
संजय लांडे बोलतोय कोल्हापूरहून.
हा, जन्मतारीख सांगा.
हा, नाही, मला माझा प्रश्न असा आहे, मी स्वतः माझा अभ्यास आहे याच्यामध्ये, म्हणजे जवळजवळ 40 वर्ष माझं, मी म्हणजे हे नाही प्रोफेशनल नाही आहे मी, पण मी पत्रिका वगैरे ॲस्ट्रॉलॉजीमध्ये माझा अभ्यास असल्यामुळे मी बऱ्याच वर्षापासून आणि जवळ जे कोणी आहे विना चुकलं मी त्यांना मार्गदर्शन करत असतो.
बरं बरं,
तर माझ्याकडे एक पत्रिका अशी आलेली आहे की ह्याच्यामध्ये मुलाची जी कुंडलीमध्ये लग्नात मंगळ आहे
आपला प्रश्न विचारा सर. हम्म
आणि केंद्रात चतुर्थ स्थानामध्ये राहू आहे मिनेचा,
हम्म
आणि मुलीच्या पत्रिकेमध्ये म्हणजे मला कसं हे मॅच मेकिंग मी करत असताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली, अर्थात ही मुलाची मंगळाची पत्रिका आहे आणि मुलीच्या पत्रिकेमध्ये अष्टम स्थानामध्ये हे आहे ह्याचा मकरेचं शनी आहे.
हा,
तर ह्याच्यानं तो मंगळ तर नलिफाय म्हणजे तो निस्तेज होतो म्हणजे ह्याच्या सूत्राप्रमाणे.
बरोबर.
पण काय होत आहे की आपण जे बघतो आपण आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने, आता उत्तर भारतीय आणि दक्षिण
आपण आवरता जर प्रश्न विचारला तर बरं होईल, कारण कार्यक्रमामध्ये वेळ फार कमी आहे.
हे 17 पेक्षा हे 17 गुण वगैरे जमतायत, मंगळ निस्तेज होतोय, तर ह्याला काही रेमेडियल किंवा हे होईल का?
चालेल. तर काय आहे की यांनी जे सांगितलं की मुलाच्या पत्रिकेत मंगळ आहे आणि मुलीच्या पत्रिकेमध्ये अष्टमात मकरेचा शनी आहे, त्यामुळे ती पत्रिकेमध्ये ते तारक होत आहे त्याला, तर तो मंगळ निस्तेज होतो ते बरोबर बोललेत. पण अजूनही बाकी पत्रिकेतले काय इक्वेशन्स आहे ते बघितल्याशिवाय मी यांना होकार किंवा नकार हे स्पष्ट कळवू शकणार नाही. त्यामुळे मला सविस्तर पत्रिका बघूनच अभ्यास करायला लागेल.
अगदीच. त्यामुळे संजय, तुमचा जो प्रश्न आहे अधिक तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही गुरुजींशी थेट संपर्क करू शकतात. यानंतर आपल्याला गुजरातहून फोन आलेला आहे. अनिकेत यांनी आपल्याला फोन केलाय. आपला प्रश्न विचारा.
नमस्ते गुरुजी.
नमस्कार.
हाँ,
अनिकेत, आपला प्रश्न विचारा, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचतोय.
हॅलो गुरुजी, माझा प्रश्न असा होता की आमच्या लग्नाला म्हणजे 3 वर्ष झाले, पण अजून संततीचा असा योग येत नाही. त्या संदर्भात विचारायचं होतं मला.
मला जन्मतारीख सांगा तुमची.
2/1/1991.
2 जानेवारी 91.
1991.
हा, जन्मवेळ,
दुपारी 2 वाजता.
जन्म ठिकाण?
मालेगाव.
मालेगाव, नाशिक.
हो.
बर. आणि वैधृती योगाची शांती करून घ्यावी. आणि सोबतच मी आता जसं बोललो, पत्रिकेमध्ये यांच्या पितृदोष जो आहे तो भरभरून आहे आणि सोबतच स्त्रीदोषाचा देखील स्पर्श आहे. त्यामुळे व्यक्तिगत यांनी पत्रिका दाखवून पत्रिका जी आहे ती अजून काय काय उपाय करून दोषमुक्त करता येईल ते उपाय मी यांना सांगेल. आणि यांनी व्यक्तिगत पत्रिका जर दाखवली तर ते सोयीचं जाईल. आणि जे बोलले ते की संततीचा योग नाहीये, 3 वर्ष झाली लग्नाला, पण पत्रिकेत असं अजिबात नाहीये की संतती योग म्हणजे संतती सुख हे मिळणारच नाही असं नाही, मिळेल, संतती सुख सुद्धा मिळेल
अगदीच. मात्र तरी देखील त्यांच्या मनात कोणते आणखीन प्रश्न असतील तर नक्कीच ते तुमच्याशी संपर्क करू शकतात.
नक्कीच.
जसं तुम्ही सांगितलं की संतती सुख किंवा एक विवाह सौख्य आपण म्हणतो, अनेकदा लग्न झाल्यानंतर इव्हन तुमच्याकडेही जी लोक येत असतील त्यांच्या तोंडात हा प्रश्न असतो की आम्हाला विवाह सौख्य नाही. तर मग हे विवाह सौख्य एकावर अवलंबून असतं का, की दोघांच्या मध्ये समजा मुलाच्या पत्रिकेत विवाह सौख्य नाहीये तर त्यामुळे मग त्या दोघांचा विवाह टिकत नाही किंवा सतत भांडणं होतात, अडचणी येतात, सातत्यानं हे विचारलं जातं की आम्हाला विवाह सौख्य नाही, तर या मागचं नेमकं कारण काय असू शकतं?
खरं तर काय आहे की ती स्त्री अथवा तो पुरुष या दोघांची व्याख्या काय आहे वैवाहिक सुखाची ती आधी महत्वाची आहे. आणि दुसरं जे तुम्ही बोललात की एकाच्या पत्रिकेत वैवाहिक सुख नाही, तर नक्कीच आहे की समजा त्या मुलाच्या पत्रिकेत वैवाहिक सुख नसेल तर नक्कीच त्यामुळे त्या मुलीला सुद्धा ती त्या याला बळी पडते, किंवा त्या मुलीच्या पत्रिकेत वैवाहिक सुख नसेल तर तो मुलगा सुद्धा त्या याला बळी पडतो. म्हणून मी म्हणतोय की पत्रिका लग्न करण्याआधीच पत्रिका दाखवून दोघांचे पत्रिकेत मग त्या मुलीसाठी पण तसाच मुलगा बघायचा की ज्याला वैवाहिक सुख नाही आणि मुलीला पण वैवाहिक सुख नाही, मग दोघे एकत्र आलीत की ती पत्रिका जुळते. पण एकाला सुख आहे आणि एकाला सुख नाही तर नक्कीच त्या दोघांनाही दोघंही सुखात राहू शकत नाही. कसं असतं की एखादा जर कोणी गाडी चालवतंय पण मागे बसणार आहे त्याच्या पत्रिकेत अपघाताचे योग नाही, पण गाडी चालवणाऱ्याच्या पत्रिकेत अपघाताचे योग आहे, त्यामुळे मागे बसलेला आहे त्याचाही अपघात होईल. तर तसंच आहे, त्यामुळे आधी पत्रिका दाखवावी.
अगदी.
आता ज्यांचा म्हणजे म्हणू शकतो आपण की असं लग्न झालेलं आहे की ज्याच्या ह्याच्यात एकाच्या पत्रिकेत वैवाहिक सुख नाही आहे आणि एकाच्या पत्रिकेत एका पुढली व्यक्ती त्या व्यक्तीच्या त्या वैवाहिक सुखाच्या अभावाला बळी पडली आहे.
हं.
तर अशांनी दोघांचीही पत्रिका दाखवावी आणि मी सांगेल ते उपाय करावे, पत्रिका दोषमुक्त करून घ्यावी आणि जे आपलं वैवाहिक सुख आहे आवश्यक तेवढं महत्वाकांक्षित ते सुख मिळवून घ्यावं.
हं. हं, हं. अगदीच. त्यामुळे विवाह सुख जरी सौख्य जरी आपल्याला नसेल मिळत तरी तरी देखील त्याच्यावर उपाय आहेत. केवळ योग्य मार्गदर्शन घेणं तितकंच महत्वाचं आहे.
नक्कीच आहे.
अतिशय महत्वाच्या विषयावर तुम्ही मार्गदर्शन आम्हाला देतात आहेत. आणखीनही काही प्रश्न आहेत ज्याची उत्तर आपण सरांकडून घेणारच आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर पुन्हा एकदा गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. आज आपण विवाह, संतती आणि संपत्ती याविषयी अधिक माहिती घेतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत श्री वासुदेव सत्रे सर. सर, पुन्हा एकदा आपलं स्वागत करते. विषय इतका महत्वाचा आहे की आणखीन एक फोन आपल्याला आला आहे नागपूरहून. तुषार आपल्याला प्रश्न विचारतायत. तुषार, आपला प्रश्न थेट विचारा.
हॅलो.
हा बोला, जन्मतारीख सांगा आपली.
21/9/2001.
21/9.
2001.
हा,
तर मला करिअरबद्दल विचारायचं होतं.
जन्मवेळ काय आहे
सकाळी 7:30 वाजता.
आणि जन्म ठिकाण?
नागपूर.
बरं, चालेल. खरं तर विषयाला अनुसरून नाही, अवांतर असा प्रश्न आहे. 2001चा जन्म आहे, लहान आहे अतिशय तुषार. तर सगळ्यात आधी याचं हेमोग्लोबिन तपासून घ्यावं आणि अडथळापूर्वक शिक्षण पूर्ण होईल आणि जे पुढे शिक्षण जे होईल ते म्हणजे PG पर्यंत, पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण जाईल. उजव्या हाताच्या तर्जनीमध्ये 3 ते 3.5 कॅरेटचा एक पुष्कराज याने सोन्यात धारण करावा आणि दररोज होईल तेवढी कुलदेवीची उपासना करावी. करिअर अतिशय उत्तम याच्यावर जाईल आणि तांत्रिकीय शिक्षण जे आहे इंजिनिअरिंग क्षेत्रात हा पुढे जाईल.
अगदीच. तुषार यांनी जो प्रश्न विचारलाय नक्कीच तुम्ही जे उत्तर दिलंय त्यावरून त्यांचं समाधान झालं असणार आहे. विषयाच्या व्यतिरिक्त असा प्रश्न होता, मात्र तरी देखील सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे.
अवांतर होता
अधिकही काही विचारायचं असेल तर स्क्रीनवर सरांचा नंबर आहे, तुम्ही नक्कीच सरांशी संपर्क करू शकतात. खरं तर आज आपण विवाह, संपत्ती आणि संतती याविषयी बोलतोय. या दोनही गोष्टी विवाहाशी अतिशय निगडीत आहेत, अतिशय महत्वाच्या आहेत, मात्र तरी देखील अडचणी या येतातच. एकंदरीतच आपल्याला वैवाहिक सुख हवं असेल तर संतती तितकीच महत्वाची आहे, संपत्ती देखील तितकीच महत्वाची आहे.
नक्कीच, बरोबर.
मात्र एक गोष्ट आपल्या हातात येते आणि एक गोष्ट आपल्या हातून सुटते असं होतं. त्याला अनेक दोष किंवा काही गोष्टी कारणीभूत असतात आणि मग आपल्याला शांती करायला सांगितली जाते किंवा पूजा करायला जाते, कुठेतरी मिसगाईड केलं जातं. तर या गोष्टी देखील होऊ नयेत. तुम्ही स्वतः ज्योतिष आहात आणि गेल्या अनेक वर्षांपासून या क्षेत्रात कार्यरत आहात, असेही अनुभव तुमच्याजवळ येत असतील, याविषयी काय सांगाल?
खरं तर बघा, मी ज्योतिषाचा पण अभ्यास केलाय, वेदाचा पण अभ्यास केलाय. सगळं म्हणजे पौरोहित्य कर्म जे म्हणतात अगदी नामकरणापासून अंत्येष्टीपर्यंत सगळे विधी मला येतात, पण मी स्वतः ते परफॉर्म करत नाही, कारण त्या तुलनेमध्ये दररोज गायत्रीची माझी उपासना होत नाही, त्यामुळे मी स्वतः ते परफॉर्म करणं मला योग्य वाटत नाही. पण मी काही गुरुजी जे आहेत ते निवडून ठेवले की ज्यांचं उच्चारण आचरण शुद्ध आहे, तर त्यांच्या थ्रू आपण हे केलं, कुठलेही जे उपाय आहेत तर नक्कीच त्याचा रिझल्ट मिळतो. खरं तर काय आहे की तुम्ही जर का तेवढी तुमची उपासना आहे, तेवढी तुमची उपासनेची बैठक आहे, तर तुमच्यासाठी केलेली जी पूजा आहे ती तुम्हाला फलित होते. अन्यथा जी व्यक्ती ती पूजा परफॉर्म करतायत, जे गुरुजी, त्यांच्याकडे ती उपासनेची बैठकच नाही, ते आचरणच नाही, ते उच्चारणच नाही. कारण या ह्याच्यात उच्चारण सुद्धा अतिशय महत्त्वाचे असतात. जसं सप्तशतीमध्ये म्हटलंय की भार्याम रक्षतु भैरवी, की हे देवी, भैरवी म्हणजे देवी, भार्या म्हणजे पत्नी, की हे देवी माझ्या पत्नीचं रक्षण कर. आणि तिथे जर का रच्या जागी भ आला तर भार्याम भक्षतु भैरवी, की हे देवी माझ्या पत्नीचं भक्षण कर, खाऊन टाक. एका शब्दाने पूर्ण याचा अर्थ बदलतो. तर त्यामुळे सांगतोय की आचरण उच्चारण दोघांचंही चांगलं असावं अशाच गुरुजींकडनं. अनेक लोक म्हणतात ना की आम्ही इथे शांती केली, तिथे शांती केली, आतापर्यंत आमचे जवळजवळ 1.5 लाख रुपये गेलेत, पण काही आम्हाला गुण नाही मिळाला किंवा रिझल्ट नाही मिळाला. तर यामागे सुद्धा आहे की कशा तुम्ही कोणाकडनं ती करून घेतली ते महत्वाचं आहे. तर तज्ज्ञ आणि मी जे आत्ता बोललो की ज्यांच्याकडे उपासनेची काहीतरी बैठक आहे, तर अशांकडनंच ते करून घ्यावं.
अगदीच अगदीच. कार्यक्रमाच्या आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. अगदी जाता जाता विषय महत्वाचा असल्यामुळे प्रेक्षकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
संदेश असा देईल की सुशीलम मातृपुण्येन पितृपुण्येन चातुरः दातृत्वं वंशपुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता. आईची पुण्याई असेल तर तो होणारी जी संतती आहे ती शीलवान होते, संस्कारी होते. पितृपुण्येन चातुरः, वडिलांची पुण्याई असेल तर होणारी संतती जी आहे ती चतुर होते. दातृत्वं वंशपुण्येन, पूर्ण वंशाची कुटुंबाची पुण्याई असेल तर ती होणारी संतती जी आहे ती दानशूर होते. आणि आत्मपुण्येन सभाग्यता, स्वतःची पुण्याई असेल तर जन्माला येणारं बाळ जे आहे ते भाग्यवान नशिबाला येतं. म्हणून सगळ्यांनी आईच्या, वडिलांच्या आणि वंशाच्या पुण्याची वाट न बघता स्वतः होईल तेवढं पुण्य करा, सत्कर्म करा. आताचा जो काळ आहे, आता तर खरोखर देवाने चान्स दिलाय सत्कर्म करायला. आणि आपलं आत्मपुण्येनं सभाग्यता, स्वतः पुण्य जमवून कमवून भाग्यवान व्हा.
अगदीच. त्यामुळे आपल्या हातात ज्या ज्या गोष्टी आहेत त्या जर आपण केल्या तर नक्कीच येणारा जो उद्याचा दिवस आहे तो आपल्या परीनं आपण नक्कीच चांगला घडवून आणू शकतो.
नक्कीच
आणि तरी देखील अडचणी येत असतील तर तुमच्यासारखे ज्योतिषी मार्गदर्शन करण्यासाठी आहेतच. खूप खूप धन्यवाद सर, आज तुम्ही इथे आलात आणि अतिशय महत्त्वाचा विषय, सर्वसामान्यांच्या मनात देखील याविषयी प्रश्न असतातच, ज्याची उत्तरं तुम्ही आज आम्हाला दिलीत.
नक्कीच. नमस्कार.
त्याचबरोबर गुरुकिल्ली यशाची मध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.